हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? I hope तुम्ही चांगले, मस्त आणि तंदुरुस्त राहावा. तर गाईज, मी आज तुम्हाला दाखवते काय आणले ते बघा. मी ह्या चार ह्या नवीन डिश आणले बघा. चार मी नवीन डिश बघू शकता. मस्त नवीन प्लेटी आणलेत मी चार, मॉलमधनं घेऊन आली. आणि ही एक सिद्धांसाठी पण घेऊन आलेली आहे. ही सिद्धांसाठी वेगळी आणली मी डिश मस्तपैकी, म्हणजे ही जेवणासाठी आणली आहे. 3 खण आहेत इथे, मस्तपैकी छान आहे बघा. ही सिद्धांसाठी आणले मी आणि हे आमच्यासाठी घेऊन आले. म्हणजे माझ्याकडे अजून असे आहेत, असे अजून 4 आहेत माझ्याकडे. मी अजून 4 घेऊन आली, म्हणजे कोण पाहुणे आले, गेस्ट आले कोण, त्यांच्यासाठी म्हटली. तर ही मला एक प्लेट पडली 49 रुपयाला एक प्लेट पडली आणि खूप छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे बघा तिची, मस्त आहे. हे बघा, प्राईस तर लिहिलेलीच आहे. छान आहे, मस्त आहे. मी अशा घेतलेत, वेगवेगळे कलरचे घेतले. ही एक घेतली मी आणि ही एक घेतली आहे. यांचे स्टिकर काढलेत मी. ही एक घेतली आहे आणि ही एक घेतली. अशा मी 4 घेतले आहेत. ह्या 4 मोठ्या घेतल्या आहेत आणि एक छोटी घेतली, म्हणजे एक सिद्धांसाठी घेतलेली मी. छान वाटल्या मला, मस्त वाटल्या. मी मॉलमध्ये घेतलेत आणि छान वाटल्या. आणि त्यांची कोटिंग पण खूप छान आहे. असं नाही की आपण काही गरम वस्तू टाकली त्याच्यावर की ते बोलतो ना साईडने असं कवर निघतो, त्याचे प्लास्टिक निघतात, तशा प्रकारे नाहीत हे. क्वालिटी ह्याची या डिशची मस्तपैकी, म्हणून मी ह्या घेतले. छान वाटलं. ह्याच्यापेक्षा लो क्वालिटीची पण होते, तर म्हटली नाही घ्यायचे तर चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आणि व्यवस्थित घ्यायचे, कारण आपल्याला त्याच्यात सर्व करायचं आहे, जेवायचं आहे, त्याच्यामुळे आपण चांगलंच घ्यायला पाहिजे. म्हणून मी या सगळ्या आता 5 घेतले टोटल डिश. छान वाटल्या, मस्त वाटल्या. तुम्हाला कशा वाटल्या ते मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि चला मग आपण म्हटली आणले तर तुम्हाला पण दाखवू म्हटली कुठल्या कुठल्या ताटल्या, डिश, वेगवेगळे नावं त्याने वेगवेगळ्या नावाने आपण बोलतो त्यांना. तर मी म्हटले हे घेऊन आले, म्हटले तुम्हाला दाखवते म्हटले. त्याच्यासाठी मी म्हटले हा व्हिडिओ बनवूया आपण आणि दाखवूया. मशीन कशी बघा, गरगर गरगर जोराने फिरते कपड्याची मशीन. त्याच्यासाठी म्हटले आपण दाखवूया आता. तर चला म्हटली, तर म्हटली दाखवून देऊया तुम्हाला. आवडल्या का नाही आवडल्या कमेंटमध्ये सांगा नक्की. कशा वाटल्या ते पण सांगा कमेंटमध्ये.
श्रावणी सोमवार आहे, दुसरा श्रावणातला सोमवार आहे हा. तर आपल्याला करायचं आहे जेवण पण, सिद्धा नेल क्लास पण ना, त्यासाठी आपण आता जेवण करून घेऊया. सकाळी टिफिन दिला आहे, सकाळी टिफिनला शिरा बनवून दिला त्याला मी. त्याच्यामुळे आता म्हणजे जेवण सगळं प्रॉपर बनवून घेऊ. संध्याकाळी उपास सोडायचाच आहे, म्हणजे आता सगळं करून घेऊ जेवण. त्यामुळे करून घेते आता जेवण. तर चला मग आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू ठेवू. गाईज, तर आपण आता सगळं काम झालं आहे, सगळं जेवण बिवण झालेलं होतं. तर म्हटले आता आपण जरा जरा पूजा करू, पूजा करून घेते. तर इथे बघा स्वामींची इथे मी मस्तपैकी पूजा करणार आहे. तर इथे सगळं मी पादुका काढलेत, ते आता स्वच्छ साफ करून घेते, वस्त्र टाकते आणि मस्तपैकी पूजा करून घेते स्वामींची. बघू शकता इथे मी पादुका खाली ठेवले तिथे मस्तपैकी, आणि त्यांना आता मी साफ करून घेते. म्हणजे पूर्ण धुवत नाही आणि पूर्ण त्यांना हे करत नाही, पाणी ठेवत नाही, कारण का आता पावसाळा असल्यामुळे ते त्यांना लगेच त्या पादुकांना हे होतं, असं बुरशी टाईप होतं. म्हणून फक्त ओलं सुक्कं कपड्याने असं पुसून घेते. आणि मग म्हटली इथे सगळं साफ केलं आहे, तर म्हटली पूर्ण देवराच्या इथलं, आणि म्हटली मग आपण इथे पूजा करून घेऊ आता. तर इथे मी स्वामींची पूजा करते. बघा, चला व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू ठेवू. तुम्हाला सगळं मी पूजेचं सगळं मांडून झाल्याच्या नंतर परत मी तुम्हाला सगळं दाखवेल कसं काय मी मांडलं आहे ते. चला इथे आपली आता मस्तपैकी स्वामींची पूजा झाली आहे, बघू शकता तुम्ही. बघा छान झाली मस्तपैकी स्वामींची पूजा. स्वामींना गुलाबाचा फूल आणि चाफ्याची फुलं अत्यंत प्रिय आहेत. बघा इथे खूप छान मस्तपैकी पूजा अशी मांडली मी. बघा मस्त झाली आपली स्वामींची पूजा. तर तुम्ही पण दर्शन घ्या स्वामींचं. बघा छान झाली पूजा, साधी सिंपल अशी पूजा असते आपली स्वामींची, पण ते छान वाटतं, मस्त वाटतं, अप्रतिम वाटतं. बघा तर चला आपला व्हिडिओ आपण असाच कंटिन्यू ठेवू. गाईस आता आपण चाललो आहे देवळामध्ये, शंकराच्या देवळात चाललो आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते शंकराचं मंदिर कुठे आहे आमच्या इथे. चला बघा आता आपण आलोय देवळामध्ये, तर चला तुम्हाला मी दाखवते.
बघा, आपण एंट्री केली आतमध्ये मस्तपैकी.
नारळ घ्या हातामध्ये, नारळाला गंध हळद कुंकू लावा, बेलाचं पान एक फुल घ्या.
बघा, इथे नंदी महाराज आहे या साईडला, इथे स्वामी समर्थ आहे. आता जशी जशी गर्दी होत जाईल, आपण पाया पडून घेऊया.
दिवा दिवा ताई दिवा.
नंदी महाराजांच्या पाया पडूया आपण. चला,
कल्याण बुद्धी देवता वंदनपूर्वकं
आपण पाया पडलो आता नंदी महाराजांच्या.
म्हणायचं, भो देव महादेव रक्ष रक्ष परमेश्वर, आयु करता क्षेम करता कल्याण करता सुखदाता वरदाता भव.
आतमध्ये अभिषेक चालू आहे, त्याच्यामुळे काही आपल्याला दिसत नाही बघा.
भो देव रक्ष रक्ष परमेश्वर. आपलं नारळ कपाळाला लावा. प्रसन्नपूर्वकम वंदन पूरकार्थे पत्नीच्या कपाळाला लावा. शिवस्मरण पूर्वकम महादेवाच्या शिवलिंगाला स्पर्श करा. नारळ स्पर्श करून खाली ठेवून द्या. श्रीफलम समर्पयामी नमस्करोमी. उमापती महादेव भगवान की जय. आता पेढे खडी साखर काय आणला असेल ते घ्या, त्याचा नैवेद्य दाखवा. आणि एक एक चला ना इकडे मागं, असं तुम्ही डोक्यात आणूच नका कोणी, विनंती आहे का मागून पूजा करून पुढे पूजा मिळणार आहे. शिवलिंगाची कुठेही पूजा करा.
चला, आपण आतमध्ये हळूहळू जाऊया. आता अभिषेक चालू आहे.
एक बेलाचं पान ठेवा त्याच्यावर. अमोलभाई, पंचामृताचा ग्लास घ्या उचलून, त्या बाजूला ठेवा पेढे तिथे. दोन पेढे काढून ठेव, नैवेद्य दाखवून घे, पेढ्यानंतर उचलून घे. पाणी फिरवा.
पाणी वा, पाणी वा, पाणी वा.
ओम प्राणाय स्वाहा.
अभिषेक केला ना.
आपला इथे दर्शन झालं घेऊन. आता बघा, आरती पण झाली इथे, तर दाखवता आलं नाही, त्याच्यामुळे इथे दर्शन होऊन झालं माझं आणि आरती पण झाली, तर तुम्हाला दाखवतो.
आविक्षतस कामप्रे विश्वे देवा सभासदेवी एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हां हां, हो हो.
इति सांब सदा रुद्रदेवता चरणकमले रुद्राभिषेकं सांगतदा शिवा.
काकाने इथे धागा बांधलाय, रक्षा धागा बांधलाय मस्तपैकी इथे. या काकाने मला इथे रक्षा धागा बांधलाय आणि इथे हिला पण बांधतायत एक काका. तर आपण त्यांना नमस्कार करू. बघा इथे आता आपलं दर्शन होऊन आता आपण चाललोय, घरी चाललोय. मस्तपैकी दर्शन झालं, छान झालं, व्यवस्थित झालं दर्शन. तर चला आता आपण घरी पण चाललोय आता. चला गाईज, कसे आहेत? तर गाईज रात्री काय ब्लॉग करता आलं नाही, कारण का महादेवाच्या मंदिरातनं आली दर्शन करून आणि त्याच्यानंतर मग गेली बाजारामध्ये, बाजारातनं भाजीपाला घेतला आणि तशीच गेली मॉलला. मॉलला तर खूप गर्दी आहे, कारण का आता सण येत आहे, त्याच्यामुळे ऑफर लागली आहे मॉलला, तर फार गर्दी आहे मॉलमध्ये, पण काही शूट करता आला नाही. म्हणून आता आपलं सामान आलं आहे आणि मग होम डिलिव्हरी केली. मग मी पण सामान घेऊन आली, माझं पण सामान जास्त होतं म्हणून मी म्हटली होम डिलिव्हरी केली. तर होम डिलिव्हरी सामान आलं आहे माझं आता, तर तुम्हाला मी दाखवते काय काय आणलं ते. तर बघा गाईस, मी इथे माझं सगळं सामान आणलं आहे घरात आपल्याला लागतो ते महिन्याचं सगळं सामान, डाळ, साखर, गहू, कडधान्य आणि आपल्याला घरात थोडंसं नमकीन खायला मुलांसाठी आणले ते आणलं आहे, सिद्धांसाठी खायला. देवाचं तेल बिल घेऊन आले, साबण घेऊन आली आहे, संतूर साबण, आणि म्हटली गूळ घेऊन आली आहे. आता येत आहेत गणपती पण येत आहेत, हो पडलं, गणपती येत आहेत, त्याच्यामुळे म्हटली गूळ पण घेऊन आलेली आहे. आणि ड्रायफ्रूट पण आणलेले आहे तिथे मी. ड्रायफ्रूटवर पण ऑफर लागली आहे गाईज. तर तुम्हाला माहिती आहे का पटेल मॉल, जर तुमच्या इथे पण पटेल मॉल असेल तर तुम्ही जाऊन व्हिजिट करा पटेल मॉलला, कारण तिकडे प्रत्येक गोष्टीवर ऑफर लागले. आता सण असल्यामुळे ऑफर लागलेत. तर हा ड्रायफ्रूट आहे, 1 किलोचा आहे, 1 किलोचा म्हणजे सगळं मिक्स आहे, काजू, बदाम, हे बघा पिस्ता आहे आणि मनुका आहे, 4 आहे त्याच्यात वस्तू, पाव पाव किलोच्या, 1 किलोचा हा किट आहे पूर्ण. तर हा किट पडला आहे मला 949 रुपयाला. हे बघा इथे प्राईस आहे. तसं म्हणायला गेलं तर 1150ला पडतो आणि 1150 नंतर 1000ला पडतो, पण ऑफरमध्ये लावलं आहे 949 रुपयाला. तर 949 रुपयाला हा किट आहे 1 किलोचा, तर खूप भारी पडतो आपल्याला, मस्त पडतो आणि छान पडतो, स्वस्तात पडतो. जर आपण असं सुट्टं सुट्टं घ्यायला गेलं पाव किलो तर बदाम पडतात असे 300 रुपयाला बदाम पडतात. मी बघितलं 300 रुपयाला म्हणजे 300 काहीतरी 50 रुपयाला पाव किलो बदाम होते सुट्टे. तर असे आपण सुट्टे सुट्टे घ्यायला गेलं तर आपल्याला खूपच महाग पडेल, म्हणून हा किट घेतला तर किट आपल्याला 949 रुपयाला हा किट पडलाय.
तर तुम्ही येऊ शकता. आता गणपतीला तर लागणारच आपल्याला मोदक करायला, इतर अजून खीर बनवायला, त्याच्यासाठी आपल्याला हे सगळ्या गोष्टी लागणारच आहे. तर तुम्ही पण हे पटेल मॉलला व्हिजिट करा. जर तुमच्या इथे पण असेल पटेल मॉल तर तिथे तुम्ही व्हिजिट करा आणि ऑफरची संधी घ्या. बघा, आणि आपल्या ह्याच्यावर पण ऑफर लागले, खाण्याच्या वस्तू आहेत, त्या खाण्याच्या वस्तूवर पण ऑफर लागले. बाय वन गेट फ्री आहेत, नमकीनवर पण बाय वन गेट फ्री आहे, परत कचोरीवर पण बाय वन गेट फ्री आहे. प्रत्येक म्हणजे जेवढ्या जेवढ्या गोष्टी त्यांना पॉसिबल होत्या तेवढ्या त्या गोष्टीवर त्यांनी ऑफर लावले. तर तुम्ही पण घेऊन या. मी खारीक पण आणले आहे तिथे पाव किलो, आणि हे आणलेत, काय आणलेत आपले हे आवळा आहे, हा गोड आवळा आहे, म्हणजे हा खाल्लेला खूप पौष्टिक असतं, आवळा घेऊन आले. आणि हा विशेष म्हणजे आपले गुलाबजाम, हे बघा, हे गुलाबजाम आहेत. तर हे गुलाबजाम आपल्याला असे पडतात 300 रुपयाला एक डबा पडतो. किती? 300 रुपयाला एक डबा पडतो. आणि आता ऑफरमध्ये लागला 129 रुपयाला हा डबा एक पडतो आपल्याला. किती? 129 रुपयाला गुलाबजामचा डबा ऑफरमध्ये लागला आहे. तर आपण लवकरात लवकर जाऊन व्हिजिट करा पटेल मॉलला. तुमच्या इथे असेल तर तुम्ही तिकडे जा आणि व्हिजिट करून घ्या. बघा, ऑफरची संधी घ्या, खूप फायदा आहे, मस्त आहे, चांगला आहे. आणि रसगुल्ला पण आहे, गुलाबजाम पण आहेत, जे तुम्हाला पाहिजे ते घ्या. पण 129 रुपयाला हा 1 किलोचा डबा आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते. हाय बघा, इथे दिले 1 kg दिले, ते 1 kgचा हा गुलाबजामचा डब्बा 129 रुपयाला. तर तुम्ही पण जाऊन घ्या, संधीचा फायदा घ्या. सणसूद येत आहेत, गणपती येत आहेत, नारळी पौर्णिमा येते, तर तुम्ही सगळ्यांनी हा फायदा घ्या संधीचा. तर आम्ही पण घेतलाय फायदा संधीचा. तर बघा, ह्या सगळ्या वस्तू मी सगळ्या घेऊन आले मॉलमधनं. तर तुम्ही पण जा आणि पटेल मॉलला व्हिजिट करा. तुमच्या इथे असेल तर पटेल मॉल तुम्ही तिथे पण जा, अजून नाही तर थोडं लांब असेल तर तुम्ही तिथे जा, पण जाऊन घ्या आणि ऑफरची संधीचा फायदा घ्या तुम्ही. तर चला मग आपला असंच ब्लॉग इथेच एंड करू. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, प्लीज प्लीज बेल आयकॉन दाबा, तुम्हाला पहिला व्हिडिओ येईल. बेल आयकॉन दाबला तर तुम्हाला पहिला व्हिडिओ येईल, तुम्हाला सगळ्यात पहिला व्हिडिओ पोचता होईल.
तुम्ही ह्या गोष्टीचं लक्ष द्या, बेल आयकॉन दाबा म्हणून, आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. इथे काहीतरी काम चालू आहे म्हणून ते आवाज येते सगळं किरकिट किरकिटचा आवाज येतोय. काम चालू असल्यामुळे बाजूच्या बिल्डिंगमध्ये काम चालू आहे, त्याच्यामध्ये आवाज येतो सगळं आमच्या घरामध्ये. तर चला मग तुम्ही असाच व्हिडिओ आपला हा बघत जावा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. आपले चॅनलचे व्हिडिओ नक्की नक्की बघत जावा, खूप चांगले असतात. बाय.